नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. दिवाळीचा फराळ म्हटलं की गोड, तिखट, खारे असे सर्वच पदार्थ आपल्या ताटात असतात. तर आज आपण दिवाळी फराळाची चव वाढवणारा खुसखुशीत चटपटीत असे खारे शंकरपाळे बनवणार आहोत. खारी शंकरपाळी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे मैदा. तर मी इथे 2 वाटी मैदा घेत आहे. एका चाळणीवर मैदा टाकला आहे. मैद्याला चाळून घेऊया. मैदा चाळून घेतला आहे. इतर साहित्य बघूया. तर इथे जिरा पावडर घेतली आहे अर्धा चमचा, ओवा घेतला आहे 1 चमचा, थोडीशी मिरेपूड घेतली आहे, मीठ घेतलं आहे चवीनुसार. मैद्यामध्ये टाकूया जिरा पावडर अर्धा चमचा, 1 चमचा ओवा घेतला आहे. हातावर असा चोळून टाकायचा आहे म्हणजे चांगला वास येतो याचा. मिरेपूड टाकूया थोडीशी, अर्धा चमचा मीठ टाकला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. मोहनासाठी तेल घेतलं आहे. तर इथे 4 चमचे तेलाला चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आहे. थोडासा मैदा टाकला की ते असं फसफसतं, इतकं कडक आहे ते. मैद्यामध्ये आता टाकणार आहोत मोहन. तर इथे 4 चमचा तेलाचं मोहन टाकलं आहे. याला चमच्यानेच मिक्स करूया, हे खूप गरम आहे आत्ता. तेलाचं मोहन योग्य प्रमाणात टाकलं की आपली शंकरपाळी चांगली खुसखुशीत होतात. तर इथे 4 चमचे तेलाचं मोहन टाकलं आहे. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याला हाताने चांगलं मिक्स करणार आहोत. तर अशा प्रकारे याला चांगलं मिक्स करायचं आहे. संपूर्ण मैद्याला तेल असं लागलं पाहिजे. तुम्ही बघू शकता हे चांगलं मिक्स झालं आहे. आता याचं पीठ मळून घेऊया. तर इथे नॉर्मल टेम्परेचरचं पाणी आहे तेच टाकत आहे मी. तर इथे एकदम घट्ट पीठ मळायचं आहे, तर थोडं थोडं करूनच पाणी टाकायचं आहे व याचं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. खारे शंकरपाळ्यासाठी आपल्याला घट्टच पीठ मळायचं आहे. तुम्ही जर एकदम पाणी टाकलं तर ते पातळही होऊ शकतं, म्हणून थोडं थोडं करूनच पाणी टाका व याचं अशा प्रकारे घट्ट पीठ मळून घ्या. तुम्ही बघू शकता इथे पीठ मळून झालं आहे. अशा प्रकारे घट्ट मळलं आहे मी. आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत एक व 20 ते 25 मिनिटं याला असंच भिजू देणार आहोत. 20 मिनिटांनंतर झाकण काढून घेतलं आहे. आता हे पीठ चांगलं भिजलं गेलं आहे. याला एकदा मिक्स करून घेऊया अशा प्रकारे. ह्या पिठातून एक गोळा करून घेतला आहे. आता याला लाटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता हे पीठ मस्त मळलं गेलं आहे व भिजलं पण आहे. तुम्ही बघू शकता याला लाटताना आपण पीठ किंवा तेल काहीच लावत नाहीये, तरी हे खूप व्यवस्थित लाटलं जात आहे, कारण की हे पीठ एकदम व्यवस्थित भिजलं आहे आणि याच्यात मोहनचं प्रमाणही एकदम व्यवस्थित पडलं आहे. तर अशा प्रकारे याला चांगलं लाटून घेऊया. याला चांगलं पातळ लाटायचं आहे. ही पोळी जितकी पातळ असेल तेवढे आपले शंकरपाळे कुरकुरीत होतात. तर याला अशा प्रकारे लाटून घेऊया.
याला सर्व साईडने एकदम व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे पातळ. तर अशा प्रकारे याला चांगलं मोठी पोळी मी लाटून घेतली आहे. इतकी पातळ केली आहे तुम्ही बघू शकता. शंकरपाळ्यांना कट करण्यासाठी माझ्याकडे फिरकीचं लाटणं आहे, त्याच्यावरून याला कट करत आहे मी. तर अशा प्रकारे याला कट करून घेऊया. याला कट करण्यासाठी तुम्ही सुरीचा वापरही करू शकता. तर याला मी डायमंड शेपमध्ये कट करत आहे. तुम्ही याला चौकोनी आकारामध्येही कट करू शकता. तर अशा प्रकारे तुमच्या आवडीनुसार याला तुम्ही छोटं मोठं कट करू शकता. शंकरपाळ्यांना कट केल्यानंतर साईडला असं बारीक बारीक असतं ते काढून घ्यायचं आहे व पुन्हा ते जे आपण पीठ आहे त्याच्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे ते पुन्हा लाटून निघेल, कारण की ते तळताना खूप करपतं. या शंकरपाळ्यांना आता असं वेगवेगळं करून घेऊया व एका ताटामध्ये ठेवूया. तर अशा प्रकारे याला कट केलं आहे. शंकरपाळ्यांना आपण पोळपाटवर कट केला आहे, पण पोळपाटला चिऱ्या जातात म्हणून पुढची जे शंकरपाळी आहे ती मी एका ताटावर कट करणार आहे. तर आता अजून एक गोळा केला आहे, याला लाटून घेऊया. याला पण चांगलं पातळ लाटून घेतलं आहे. आता याला कट करून घेऊया. फिरकीच्या लाटण्याने खूप इझिली हे कट होतात आणि टाईमही वाचतो. तर अशा प्रकारे आपण याला कट करून घेत आहोत. ही शंकरपाळी बनवायला सोपी आहे, टाईमही कमी लागतो आणि लहान असो की मोठे सर्वांना खूप आवडतील. हे इतके मस्त खुसखुशीत होतात. तुम्ही एकदा बनवून ठेवले की तुम्ही एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून याला स्टोअर करू शकता. तर अशा प्रकारे सर्व शंकरपाळी मी कट करून घेत आहे. अशा प्रकारे सर्व शंकरपाळी कट करून एका ताटामध्ये ठेवली आहे. आता यांना तळण्यासाठी तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. तेल गरम झालं आहे की नाही चेक करूया. थोडासा गोळा टाकला आहे व तो वरती येत आहे. अशा प्रकारे तेल गरम झालं आहे. आता यामध्ये टाकूया शंकरपाळी. शंकरपाळ्यांना थोडं थोडं करून टाकत आहे मी. तर ही शंकरपाळी तेलात टाकली की लगेच अशी वेगळी होतात, चिटकून राहत नाही, कारण की याच्यात तेलाचं मोहन आहे. एकदा झाऱ्याने मिक्स केलं म्हणजे सगळी वेगळी झाली आहे. यांना लो टू मीडियम गॅसवर थोडंसं सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. ह्या शंकरपाळ्यांना हाय फ्लेमवर तळलं तर ती लवकर जळू शकतात, कारण की हे खूप पातळ शंकरपाळी आहे. तर याला लो टू मीडियम गॅसवरच चांगलं तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याला हलकासा सोनेरी कलर आला आहे. याला एकदा प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे उरलेल्या शंकरपाळ्यांना तळून घेऊया. तर इथे 3 ते 4 बॅचमध्ये यांना तळून घेतलं आहे मी. तर तुम्ही बघू शकता तेलात टाकले की हे लगेच वेगवेगळे होतात, चिटकून नाही राहत.
याला हलकासा सोनेरी कलर आला आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. जास्त डार्क कलर नाही होऊ द्यायचा, कारण की यात उष्णता असते, बाहेर काढलं तरी याचा थोडासा कलर चेंज होतो. तर अशा प्रकारे सर्व शंकरपाळ्यांना तळून घेणार आहोत आपण. खाऱ्या शंकरपाळ्यावर वरून टाकण्यासाठी मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी घेतली आहे अर्धा चमचा जिरा पावडर, थोडीशी मिरीपूड घेतली आहे, मीठ घेतलं आहे पाव चमचा, पाव चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा घेतला आहे काळं मीठ, अर्धा चमचा घेतला आहे चाट मसाला. सर्व वस्तूंना चांगलं मिक्स करून घेऊया. शंकरपाळ्यांना एका डब्यात काढून घेऊया. आता याच्यावर आपण टाकणार आहोत तयार केलेला मसाला. तर मसाल्याला चांगला असं भरकून टाकायचं आहे, सगळीकडे मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. तर याला चांगलं मिक्स करून घेऊया. या मसाल्याने खूप मस्त चव येते याला. तर चांगलं मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे थोडं खालीवरती करून घेऊया. तयार आहे खारी शंकरपाळी. एका प्लेटमध्ये सर्व करूया. ही शंकरपाळी तुम्ही चहासोबत खाऊ शकता, असेही खूप मस्त लागतात हे. तयार आहे खुसखुशीत आणि चटपटीत असे खारे शंकरपाळे. तुम्हीही ह्या दिवाळीला नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.